नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण कर्नाटकामध्ये बनला जाणारा ना अगदी पारंपरिक पदार्थ मेथी कडूब याची रेसिपी पाहणार आहोत. इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा ओवा ना हातावरतीच असं क्रश करून घेत आहे. पाव चमचा हळद टाकत आहे, यामध्ये पाव चमचा लाल तिखट टाकत आहे आणि चवीपुरतं मीठ टाकत आहे मी. आणि पाणी टाकून ना आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो ना तशी कणिक आपण घट्टसर अशी मळून घ्यायची आहे याची. इथं आपलं पीठ मळून झालेलं आहे. पहा, चपातीला आपण पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसरच ठेवा आहे, म्हणजे आपल्याला ना ते याचे जे आपण kadub बनवतो ना ते अगदी बनवण्यासाठी अगदी सोपं होऊन जातं. आता हाताला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचं आहे आपण. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहता ना तसं याचे छोटे छोटे बॉल्स काढून ना त्याला असं हाताने आपण प्रेस करायचं आहे, कॉईनसारखं छोटे छोटे ना ते चपटा आकार द्यायचा आहे आपण याला. असेच बनवतात इथं kadub. इथं काय करतात म्हणजे उन्हाळ्यात देखील ना हे बनवून ठेवतात अगोदरच, आणि म्हणजे एकदाच उन्हाळ्यात बनवून वाळवून ठेवतात आणि जेव्हा पाहिजे तेव्हा म्हणजे लगेचच फोडणी टाकून ना याचे बनवतात. मला वाटतं आपल्या महाराष्ट्रात याला बोटवे पण म्हणतात वाटतं बहुतेक, पण ते असे लांब लांब केलेले असतात वाटतं बहुतेक. इथं असे बनवतात. आता ते एकमेकांना चिटकू नये म्हणून थोडंसं गव्हाचं पीठ टाकलेलं आहे मी याच्यावरती आणि छान हे सगळे मिक्स करून घेते. हे तुम्हाला असं खूप टाईम टेकिंग प्रोसेस वाटत असेल ना, तुम्ही TV वगैरे पाहत पाहत करा, म्हणजे अगदी इझिली होऊन जातं, खूप जास्त टाईम लागतो आपल्याला असं वाटत नाही. आता तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये जिऱ्याची फोडणी केलेली आहे मी, कढीपत्ता टाकलेला आहे आणि लसूण ना इथं असं अख्खाच टाकतात, छान लागतो असा अख्खाच खाण्यासाठी तेलात परतल्यानंतर. असं ठेचून टाकण्यापेक्षा ना कधीतरी असं अख्खाच टाकून बघा. आता यामध्ये ना धुवून बारीक कट केलेली मेथी टाकलेली आहे मी यामध्ये आणि मेथी थोडीशी परतून घ्यायची आपण अगोदर, म्हणजे मेथीतील ना पूर्णपणे कडवटपणा निघून जातो. मीठ वगैरे काही टाकलं नाही, अगोदर मेथी परतून घेतली, मेथी छान परतली ना मेथीतील पूर्ण पाण्याचा अंश गेला ना मग त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि पाव चमचा धणे पावडर टाकलेली आहे. मेथी छान अशी तेलात अगोदर परतली ना अजिबात कडू होत नाही ती. आता छान परतवून घेतली ती आणि त्याच्यामध्ये मी 2 ग्लास पाणी टाकून घेत आहे. पाणी आपल्याला भरपूरच लागणार आहे इथं, कारण ते kadub पूर्ण शिजायला ना पाणी भरपूर लागतं. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि पाण्याला छान अशी खळखळून उकळी येऊ द्यायची इथं. छान उकळी आली की त्यानंतर आपण याच्यामध्ये ना हे जे आपण बनवून घेतलेले kadub आहेत ते सगळे याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि आता मिक्स करून ना आपण याला चांगलं 10 ते 12 मिनिटांना मंद गॅसवरती मस्त असं शिजण्यासाठी ठेवून देऊया. म्हणजे ते जे kadub बनवलेले आहेत अगदी सॉफ्ट होऊन जातात, ते अगदी छान शिजतात.
आता इथं ना एका वाटीमध्ये मी 2 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ना त्याची अशी स्लरी बनवून घेत आहे मी. आपण कॉर्नफ्लॉवरची वगैरे स्लरी बनवतो ना तसंच हे गव्हाच्या पिठाची बनवलेली आहे मी. आता इथं 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपले kadub असे मस्त असे शिजलेले आहेत पहा, पूर्ण असे वरती आलेले आहेत ते, म्हणजे ते शिजल्यानंतरच हलके होऊन पूर्ण असे वरती येतात, अगदी सॉफ्ट शिजलेले आहेत ते. आता त्यानंतर आपण जी ही स्लरी बनवलेली आहे ती आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. या स्लरीमुळे ना एक असं थिकनेस येतो आपल्या ग्रेव्हीला, रिचनेस येतो आणि बाइंडिंग येतं, खूप छान लागतं. त्यानंतर एक 5 मिनिट आपण शिजवून घेऊया फक्त. ऑलरेडी तर शिजलेलेच आहेत kadub. आता ते स्लरी टाकली म्हणून एक 2 मिनिटं फक्त शिजवून घेऊया. झालं, तयार आहे पहा इथं आपली डिश. अगदी चपाती भाजी खाण्यासाठी कधी तर नको वाटतं ना, गरम गरम हे वाफाळते methi kadub ना पापड आणि लोणच्यासोबत त्यावरती साजूक तूप टाकून ना खूप छान लागतात. पावसाळ्याच्या दिवसात तर थंडगार वातावरणात ना अगदी बेस्ट डिश आहे. एकदा नक्की ट्राय करा तुम्ही. आणि कशी वाटली तुम्हाला आजची आपली ही छोटीशी रेसिपी? आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया मग पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.